श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपलं जे स्वामी माझे स्वामींचं घर हे जे you YouTube channel आहे यावरती अनेक लोकांनी सबस्क्राईब केलं आहे, अनेक लोक याला जोडली जात आहेत. खरंच मला प्रचंड आनंद आहे आणि अनेक लोकांचे अनेक प्रश्न या यूट्यूबच्या माध्यमातनं किंवा आपला जो नंबर आपण दिलेला आहे महाराजांच्या घराचा त्याच्यावर काही जणांचे फोन येत आहेत, म्हणून मी खास हा व्हिडिओ करते आहे. हा व्हिडिओ याच्याकरता आहे की स्वामींच्या घराचं जे कार्य आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा सांगण्याची इच्छा आहे, कारण बऱ्याच जणांचं याच्यावरती की कसं असतं, काय असतं, इथे कधी यायचं असतं, त्याचं पुढे काय करायचं असतं. तर महाराजांच्या जी घराच्या दर्शनाची जी वेळ आहे ती फक्त गुरुवारची संध्याकाळी पाच ते नऊ इतकीच वेळ आहे. पण महाराजांच्या या घरामध्ये दर्शनाव्यतिरिक्त महाराज तुमच्या सगळ्या भक्तांचे जे प्रश्न मांडण्याची संधी तुम्हाला देत आहेत ही खूप मौलिक आहे. तर याची जी वेळ आहे ही साधारण आता खूप लांब लांबनं मंडळी येतात, त्यामुळे ती खूप लवकर येऊन अक्षरशः महाराजांच्या घराच्या पार्किंगमध्ये थांबलेली असतात. पण साधारण दोन अडीच तीन या दरम्यानमध्ये आपण प्रत्येकाला प्रश्न विचारणाऱ्या मंडळींना आपण एक नंबर देतो आणि त्या नंबराप्रमाणे सगळ्यांना उभं राहावं लागतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की नंबर मिळाला म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळालं असा त्याचा अर्थ नाही. नंबर मिळाला याचा अर्थ असा आहे की महाराजांच्यापर्यंत जाण्यासाठी जो मार्ग आहे तो मोकळा झाला. आता कधी कधी अशी गंमत होते की प्रश्नाचा नंबर मिळून सुद्धा काही मंडळी महाराजांचं दर्शन देखील घेऊ शकत नाहीत. ही सगळी लीला निव्वळ आणि निव्वळ महाराजांची आहे. पण जेव्हा तुम्ही पार्किंगमध्ये येता, महाराजांच्या घरापाशी येता, तेव्हा महाराजांना तुम्ही स्वतःच प्रार्थना करा की महाराज हा नंबर मला मिळू दे आणि मी तुमच्यापर्यंत येऊन पोचू दे. पुढे इथे आलात तर ती जी वेळ असते की प्रश्न किती मांडायचे, किती वेळात मांडायचे, तर हे सगळं महाराजांच्या इच्छेवर आहे. हे कुठल्याही व्यक्तीच्या माझ्याही इच्छेवर ते नाही. आणि खास करून ज्याचा प्रश्न आहे त्या व्यक्तीने त्यांच्याबरोबर हजर राहणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे आपण सगळं पाळूयात आणि स्वामीचरणी विलीन होऊयात, म्हणजे आपले जे संकट आहेत, आपले जे प्रश्न आहेत हे सगळे मार्गी लागतील आणि सगळं तारणारे आणि पुढे आपल्याला सरकवणारे फक्त स्वामी समर्थ आहेत. त्यामुळे हे सगळं तुम्ही नीट लक्षात घ्या आणि महाराजांच्या घरी गुरुवारी दर्शन असतं, प्रसाद असतं, याचाही तुम्ही लाभ घ्या. आणि मी तुम्हाला पुन्हा पुन्हा असं म्हणणं की तुम्ही सबस्क्राईब करा. मला अनंत कृपा महाराजांची वाटते की सगळेजण स्वतःहूनच याला सबस्क्राईब होत आहेत आणि हीच खरं कृपा आहे. एकमेकांना सांगण्यात येते की तुम्ही महाराजांच्या घरी जा, महाराजांचं दर्शन घ्या. महाराज इथे आल्यावरती प्रश्न मार्गी लावतायत, मार्ग दाखवतायत, आनंद देत आहेत, समाधान देत आहेत. एक जगण्यासाठी जी माणसाची तळमळ चालू असते किंवा जे एक संघर्ष चालू असतो त्यातनंही मा महाराज त्यांना बाहेर काढतायत आणि ही महाराजांची कृपा आपल्या सर्व भक्तांवर राहो ही त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. सगळ्यांनी निश्चित गुरुवारी या आणि सगळ्यांनी स्वामींकडे आपल्या मनाची जी इच्छा आहे ती मनापासून मागा. आपले महाराज आहेत ते निश्चित पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.